जय श्री कृष्ण. कृष्णाशी संवाद एक खरी प्रार्थना. राधे कृष्णा. जेव्हा आपण प्रार्थना करतो तेव्हा बहुतेक वेळा आपण कृष्णाशी फक्त बोलतो. आपले संघर्ष, आपल्याला हवे असलेले काहीतरी आणि आशा, असं सगळं आपण त्याच्याशी शेअर करतो. जसं आपण कोणाला तरी व्हॉइसमेल टाकतोय जो कदाचित फारच व्यस्त आहे. आपण पटकन प्रार्थना करून घेतो, काहीतरी मागतो, शेवटी ओम शांती म्हणतो आणि निघून जातो. अनेकदा धन्यवाद देणंसुद्धा विसरतो. पण कृष्णाला आपल्याकडून फक्त बोलणं नको आहे, त्याला खरी बातचीत हवी आहे. भगवद्गीतेत तो अर्जुनाला सांगतो, जे माझ्यावर प्रेमाने भक्ती करतात त्यांना मी योग्य समज देतो, ज्यामुळे ते माझ्याकडे येऊ शकतात. कृष्ण कुठेतरी दूर नाहीये, तो इथेच आहे, आपल्या अगदी जवळ. तो एक केअरिंग मित्र आहे ज्याला आपलं सगळं ठाऊक आहे. आपण त्याला तक्रार पेटीप्रमाणे का वागवतो? एकदा विचार करून बघा, शेवटचं कधी आपण कृष्णाकडे फक्त धन्यवाद म्हणायला गेलो होतो? शेवटचं कधी आपण शांत बसून विचारलं, कृष्णा, तू माझ्या जीवनाबद्दल काय वाटतंय? आज तू मला काय सांगू इच्छितोस? अनेक जण प्रार्थना फक्त समस्या सोडवण्यासाठी करतात, जसं काही हे एक हेल्प डेस्क आहे, समस्या सांगायच्या, सोडवून घ्यायच्या आणि निघून जायचं. पण कृष्ण फक्त प्रॉब्लेम सॉल्वर नाही, तो आपला सगळ्यात जवळचा मित्र असावा. एक सुंदर गोष्ट आहे, एक छोटी मुलगी दररोज मंदिरात येत असे. पुजाऱ्यांनी पाहिलं की ती खूप वेळ शांत बसून राहते, कधी हसते, कधी मान हलवते, जसं ती कुणाशी संवाद करत असावी. एके दिवशी पुजारी विचारतात, बेटा, तू इथे इतका वेळ काय करतेस? ती म्हणाली, काका, मी कृष्णाला माझा दिवस सांगते आणि मग ऐकते की तो मला त्याचा दिवस सांगतो. कधी तो माझ्यावर खुश असतो, कधी नाराज होतो जेव्हा मी आईचं ऐकत नाही. पण तो काही ना काही सांगतोच, जर मी पुरेशी शांत बसले तर. खरं तर कृष्णाशी बोलायचं कसं? बदल घ्या. कृष्णा, मी इथे, मला आज तुझ्यासोबत वेळ घालवायचा आहे. मग थांबा, शांत व्हा, त्याला बोलू द्या. गीता सांगते, "Be still and know that I'm God." Krishna म्हणतो, मी प्रत्येकाच्या हृदयात विराजमान आहे. म्हणजे तो आधीपासून आपल्या आत आहे, फक्त आपण शांत बसून त्याला ऐकायचं आहे. बोलून झाल्यावर लगेच "प्लीज हेल्प मी" म्हणू नका आणि उठून जाऊ नका. विचारा, कृष्णा, तू मला काय शिकवू इच्छितोस? या परिस्थितीतून तू मला काय सांगू इच्छितोस? तिथून खरा बदल सुरू होतो. हा संवाद एकतर्फी राहत नाही. कृष्णही आपल्याला उत्तर देतो, हळूहळू, शांतपणे.
कृष्णाचं उत्तर कसं येईल? तो सहजतेने बोलतो.
तुम्ही अस्वस्थ असताना अचानक शांत वाटणं.
गीतेतील एखादी ओळ जी तुमच्या परिस्थितीवर लागू पडते, आजीच्या तोंडून आलेली शहाणपणाची वाक्य किंवा निसर्गातले एखादं सुंदर दृश्य जे तुम्हाला हसवतं. गीतेत तो म्हणतो, मी प्रेमाने भक्ती करणाऱ्यांना समज देतो. पण त्यासाठी आपल्याला फक्त बोलायचं नाही, ऐकायचं सुद्धा आहे. आणि शेवटी धन्यवाद द्यायला विसरू नका. अनेकदा आपण हे विसरतो, पण कृतज्ञता कृष्णाला फार प्रिय आहे. ती दाखवते की आपल्याला त्याची काळजी जाणवते आहे. उदाहरणार्थ, कृष्णा, त्या इंटरव्ह्यूबद्दल मी चिंतित होतो. धन्यवाद मला आत्मविश्वास दिल्याबद्दल. त्यावेळी मला एकटं वाटत होतं. धन्यवाद त्या मित्राला पाठवल्याबद्दल. कृष्णाला दिवसभर सोबत ठेवा. प्रार्थना फक्त सकाळी नको. ट्रॅफिकमध्ये अडकले असताना, कृष्णा, संयम ठेवायला मदत कर. एखाद्या मीटिंगपूर्वी मला बुद्धी दे. एखादी गोष्ट सुंदर वाटली, खूप सुंदर केलंयस, धन्यवाद. गीता सांगते, सदैव माझा स्मरण कर. कृष्णाला तुमच्या सगळ्या जीवनात स्थान द्या, फक्त संकटांमध्ये नाही. कृष्णाला फक्त प्रार्थना नको आहे, त्याला तुम्ही हवाय. तो तुमचा खरा मित्र, मार्गदर्शक आणि सखा व्हायला इच्छुक आहे. आणि विशेष म्हणजे तुम्हाला परिपूर्ण व्हायची गरज नाही. जसा तो अर्जुनाला त्याच्या गोंधळात, भीतीत, प्रश्नांमध्ये स्वीकारतो, तसाच तो तुम्हालाही स्वीकारतो, आजच्याच क्षणी, जसा आहात तसा. चॅलेंज: आज रात्री झोपण्यापूर्वी हे करून बघा. तुमची नेहमीची प्रार्थना बाजूला ठेवा आणि असं म्हणा, कृष्णा, आज फक्त तुझ्याशी खरंच बोलायचंय. तुमचं मन मोकळं करा. मग विचारा, तू मला काय सांगू इच्छितोस? थांबा, ऐका. कदाचित एक शांततेची भावना, कदाचित एक नवा समज किंवा फक्त इतकं, मी एकटा नाही. आणि शेवटी तीन गोष्टींसाठी धन्यवाद द्या. लहानसुद्धा चालतील. हे फक्त 7 दिवस करा. पहा तुमच्या प्रार्थना कशा बदलतात आणि तुमचं कृष्णाशी नातं कसं खोल होतं. कृष्ण तुमच्यासोबत संवाद साधायला तयार आहे. फक्त ऐकायला तयार आहात का?
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच आध्यात्मिक कंटेंटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीकृष्णा.